Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त कॅपकटचा यूज करून आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओज लागणारं मटेरियल आहे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नाही तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि मटेरियल डाउनलोड करण्यास काही इश्यू आल्यास तर आपले डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आपल्या चॅनलवरील मटेरियल कसे डाउनलोड करायचे ते व्हिडिओ एक वेळेस नक्की पहा. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या चॅनलला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला आपल्या Telegram channel CapCut pro application download करायचे. त्यानंतर आपल्याला प्ले स्टोअरवरून सुपर VPN app download करून ओपन करून सिंगापूरचं VPN connect करून घ्यायचे. कनेक्ट केल्यानंतर ना आता CapCut pro application open करून ते न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर ना जो आपला बीटमार्कचा व्हिडिओ जो दिलेला ना मी तो ॲड करून घ्यायचा आहे. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये इझिली भेटून जाईल. ते ॲडवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपला बीटमार्क जो आहे तो ॲड होऊन जाईल व्हिडिओ. त्यानंतर ना व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना खाली जो ऑडिओ दिसत आहे ना याच्यावरती क्लिक करून ते खाली स्क्रोल करून एक बीट्स ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना जिथे जिथे बीट 1 बीट 2 असं चेंज होतील ना बीट 3 तिथे असं बीट द्यायचे. थोडं थोडं पुढे न्यायचं मित्रांनो असं. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सगळे बीट्स ॲड करायचेत. बीट्स ॲड केल्यानंतर या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या लेअरवरती खाली स्क्रोल करून इथे रिप्लेस नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आपला जो इमेज आहे ना तो ॲड करून घ्यायचे. इमेज ॲड केल्यानंतर ना दोन बोटांनी मोठं करून घ्यायचे, कसं हवे तसं सेट करायचे. त्यानंतर ना जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे. तर तुम्ही बीट्स आणि स्प्लिट सगळं करून घ्या. पुढं आहे मित्रांनो. स्प्लिट केल्यानंतर ना आता इथे दोन बोटांनी मोठं करून घ्यायचे. स्प्लिट केल्यानंतर ना दोन बोटांनी मोठं करून ते पहिल्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना ॲनिमेशन्समध्ये जायचे, इनमध्ये सॉरी कॉम्बोमध्ये येऊन इथे सेव्ह इन नावाचं एक ॲनिमेशन आहे तो ॲड करायचं पहिल्या लेअरवरती. दुसऱ्या लेअरवरती येऊन कॉम्बोमध्ये जाऊन डेझर्ट राईट नावाचे ॲनिमेशन ॲड करून पुढच्या लेअरवरती जाऊन डेझर्ट लेफ्ट, त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती जाऊन डेझर्ट राईट, डेझर्ट, परत इथे पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोमध्येच बाउन्स वन नावाचं एक ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून घ्यायचं 2 सेकंदच्या लेअरवरती. त्यानंतर ना आता 4 सेकंदच्या लेअरवरती येऊन कॉम्बोमध्येच आपल्याला झूम वन नावाचं एक ॲनिमेशन बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना 5 सेकंदच्या लेअरवरती येऊन कॉम्बोमध्ये distort and stretch and distort animation add करायचे. त्यानंतर ना 6 सेकंदच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जायचे. त्यानंतर ना स्विंग बॉटम नावाचे एक ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना 7 सेकंदच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती जाऊन वेव अँड स्लाइड नावाचे ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना 8 सेकंदच्या लेअरवरती जाऊन इनमध्ये जाऊन इथे स्विंग राईट नावाचे ॲनिमेशन ॲड करून टाकायचे. त्यानंतर ना 9 सेकंदच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती जाऊन स्लाइड अँड वेव नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं. मग वेव अँड स्लाइड नावाचं ॲनिमेशन ॲड केलं ना आता त्याचा उलटा ॲड करायचं पुढच्या लेअरवरती. आता इथे 10 सेकंदच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन स्विंग बॉटम नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोमध्ये जाऊन वेव अँड स्लाइड नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं मगाचा ॲड केलेला. त्यानंतर ना 12 सेकंदच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन स्विंग राईट नावाचं ॲनिमेशन ॲड करून पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोमध्ये जाऊन स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे 13 सेकंदच्या लेअरवरती. त्यानंतर ना आता लास्टून दुसऱ्या लेअरवरती येऊन इनमध्ये येऊन ते स्विंग बॉटम नावाचं ॲनिमेशन ॲड करून लास्टच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून वेव अँड स्लाइड नावाचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. तर ॲड केल्यानंतर ना ॲनिमेशनचं आता सगळ्यात पहिल्यांदा इथे अशा प्रकारे एक आपल्याला म्हणजे एक साईन दिसेल मित्रांनो, एक रेष. त्या पहिल्या लेअरच्या आडव्या रेषेवरती क्लिक करून ते ट्रेंडिंगमध्ये येऊन इथे व्हाईट फ्लॅश नावाचं ॲनिमेशन सॉरी इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचे. तिथे 2 लेअरच्या मध्ये ते 2 नंबरवरती येऊन इथे सुद्धा व्हाईट फ्लॅश, त्यानंतर ना 3 वरती येऊन ते दुसरं ॲड करायचे. ते ट्रेंडिंगमध्येच आपल्याला एक हे एक्झोनल झूम नावाचे ॲनिमेशन सॉरी इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना 2 सेकंदचा जो आपला आयकन आहे ना त्या आयकॉनवरती ट्रेंडिंगमध्ये आपल्याला व्हाईट फ्लॅश नावाचा ॲनिमेशन सॉरी इफेक्ट आहे, ॲनिमेशन आणि ॲनिमेशन सारखे ॲनिमेशन यायला सॉरी इफेक्ट आहे तो ॲड करून त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन हे ते याच्यावरती क्लिक केल्यानंतर ना कॉम्पॅरिझन नावाचं एक कॉम्पॅरिझन 2 नावाचं एक इफेक्ट आहे ना तो ॲड होऊन जाईल, ॲड करायचं आहे. त्यानंतर ना 4 सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन ग्लेअर 2 नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती म्हणजे 6 सेकंदच्या पुढच्या ह्याच्यावरती येऊन ते लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन ग्लेअर 2 नावाचे इफेक्टच ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढे काही नाही आहे, सॉरी ते आहे 12 ते 12 सेकंद 9 फ्रेमवरती येऊन इथे लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन ग्लेअर 2 नावाचे इफेक्ट ॲड करून टाकायचे. तर आज आता इझिली ॲनिमेशन्स आणि ते इफेक्ट ॲड होऊन जातील. तर आता इफेक्ट ॲड करायचे आहेत आपल्याला.
इफेक्ट ॲड करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना ते लास्ट 2 नंबरला एक स्प्लिट नावाचं, सॉरी लास्ट 3 नंबरला एक स्प्लिट नावाचं एक इफेक्ट आहे, सॉरी ऑप्शन आहे ना, त्या ऑप्शन स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये येऊन ते 3 लेअर मिरर नावाचा एक इफेक्ट आहे ना तो ॲड करून टाकायचे. इथे आपल्याला 1 सेकंद 27 फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून टाकायचे 3 लेअर मिरर. त्यानंतर ना थोडंसं पुढे यायचं. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून व्हर्टिकल जो आहे तो आपल्याला आपल्या फोटोनुसार ॲड करायचा आहे. त्यानंतर ना अजून एकदा स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्यानंतर ना लवच्या ऑप्शनमध्ये येऊन इथे मिनी रेनबो नावाचा एक इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला इथपर्यंत म्हणजे 3 सेकंद 25 फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. तो आपल्याला तो ॲड केल्यानंतर ना इथे यायचं आता 2 सेकंद 2 सेकंद 10 फ्रेम 2 सेकंद 12 फ्रेमवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे एक नाईट क्लबमध्ये यायचे. त्यानंतर ना स्प्लिट फिकर नावाचे इफेक्ट ॲड करून ॲडजस्टवरती क्लिक करून स्पीड जे आहे ते 18 करायचे. त्यानंतर ना इथे पुढची जी बीट आहे ना पुढच्या बीटपर्यंतच ॲड करायचे. त्याचा पुढचा भाग अशा प्रकारे म्हणजे कट करून टाकायचे. त्यानंतर ना इथे यायचे 4 सेकंदच्या बीटवरती. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये यायचे. त्यानंतर ना स्पार्कमध्ये आल्यानंतर ना मेटोर नावाचा एक इफेक्ट आहे ना तो ॲड होऊन जाईल, सॉरी ॲड करायचं मग ॲड होऊन जाईल. ॲड केल्यानंतर ना पुढच्या पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना म्हणजे एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना इथे यायचे 4 सेकंद 15 फ्रेमवरती, पण 4 सेकंद 15 फ्रेमवरती आल्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना नाईट क्लबमध्ये येऊन व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा एक इफेक्ट आहे ना तो ॲड करून व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना याला याची ॲडजस्टवरती क्लिक करून स्पीड जे आहे ते 18 ठेवायचे. स्पीड 18 ठेवल्यानंतर ना इझिली अशा प्रकारे येऊन जाईल. बघू शकता मित्रांनो हे फ्लॅश. त्यानंतर ना आता आणखी एकदा तिथेच यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे लाईट इफेक्ट्समध्ये येऊन लाईट इफेक्ट्समध्ये लीक 1 नावाचे एक इफेक्ट आहे ना तो ॲड करून इथे ॲडजस्टवरती क्लिक करून स्पीड जे आहे ते 100 ठेवायचे. त्यानंतर ना पुढच्या बीटपर्यंत म्हणजे ॲड करायचे, त्या पुढचं कट करून टाकायचे. त्यानंतर ना आता इथे यायचे म्हणजे 5 सेकंद 18 सेकंद 8 5 सेकंद 18 फ्रेमच्या फ्रेमवरती. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये येऊन इथे कॉलिजन स्पार्क नावाचे इफेक्ट ॲड करून टाकायचे. त्यानंतर ना आता इथे यायचे 6 सेकंदच्या पुढच्या बीटवरती. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये येऊन बटरफ्लाय ड्रीम नावाचे एक इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचे. बटरफ्लाय ड्रीम बघू शकता मित्रांनो, तो ॲड करून घेतल्यानंतर ना पुढचे एक बीट सोडून त्या पुढच्या बीटपर्यंत ॲड करून ते एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचे. त्यानंतर ना इथे यायचे पुढच्या म्हणजे 8 सेकंदच्या पुढच्या बीटवरती. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून ते लास्टून तिसऱ्या नंबरला जो स्प्लिट नावाचा इफेक्ट, सॉरी स्प्लिट नावाचा ऑप्शन आहे, त्या स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये 3 लेअर मिरर नावाचा एक इफेक्ट आहे ना, तो ॲड करून घ्यायचे ते 10 सेकंदच्या पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून व्हर्टिकल आपल्या इमेजनुसार ठेवायचे. त्यानंतर ना याच बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून ते बटरफ्लायजमध्ये येऊन बटरफ्लाय डान्स नावाचा एक इफेक्ट ॲड करून मगा जिथपर्यंत ॲड केलं तर तिथपर्यंत ठेवायचे. त्यानंतर ॲडजस्टवरती क्लिक करून इथे फिल्टर जो आहे तो 0% ठेवायचे. फिल्टर जर तुम्ही वाढवलं तर बघू शकता हे HDR सारखं वाढून जाईल, त्यामुळे फिल्टर 0 ठेवायचे. त्यानंतर ना आता इथे 10 सेकंदच्या पुढच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्स सॉरी बॉडी इफेक्ट्सवरती यायचे. इथे बॉडी इफेक्ट्स बघू शकता. या बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ना ट्रेंडिंगमध्ये आपल्याला एक इथे ग्लोविंग डबल्स नावाचा एक इफेक्ट आहे ना, तो ॲड होऊन जाईल. पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे त्याला. त्यानंतर ना ते थोडंसं पुढे आल्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून कलर आपल्याला कोणता हवा आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर ना इथे 12 सेकंदच्या पुढच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती यायचे. त्यानंतर ना रेट्रोमध्ये आल्यानंतर ना ते रोलिंग फिल्म नावाचा एक इफेक्ट आहे ना, तो ॲड करून घ्यायचा पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना इझिली आपला व्हिडिओ जो आहे तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इझिली आपला व्हिडिओ जो तो सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला असेच ट्युटोरियल पाहिजे असतील तर या चॅनल सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.